तर नमस्कार, आम्ही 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 आलो आहे लाईव्ह. वातावरण मस्त आहे, एक नंबर वातावरण आहे, मस्त फर्स्ट क्लास वातावरण आहे, बढिया चांगलं वालं.
तो तिथून उठल्याबरोबर नाही मग.
वरतून पाणी येऊन राहिलो, आम्ही खाली उभे आहे. तर तुमच्याकडे वातावरण कसं काय, तुम्ही सांगा पटापट कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत हे रांगोळी टाकून राहिली, आपण याच्यासोबत गप्पा मारू. तेच त्याच्यासोबत आपण पहा, आमच्या घराकडे डुकरं गिक सगळंच राहते, काही विषयच नाही. तुमच्या घराचं डुकरं आहे का असे? हां, ते डुकरं असा विषय आहे मग. हां, चांगलं दिसते, कसं दिसणार पहा बरं, काय हो कसं दिसते तर
चांगलं नाही दिसत आहे ना मग.
असं तर फार नाही पाहिजे. आता चष्मा दिसून राहिला. अबे अबे तर हां, आता जमलं, आता चांगलं दिसत नाही. आपलं ओरिजिनलच बरं आहे, बरोबर, तो चांगला दिसतो. पाच मिनिट बैठक घेऊ.
नाही माणसानं काय कुठं ठेवलं हे?
हे आमचं व्यायाम करायचं.
हाय गाईज, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी आम्ही लाईव्ह आलो आहे, कारण हे जातात मग ड्युटीवर त्याच्या नऊ वाजता.
नमस्कार. हो,
अंग नाही धुतलं, पाय नाही धुतलं, तसंच आम्ही लाईव्ह आलो.
मी जॉबवर जातो मग.
सकाळी सकाळी मस्त वातावरण आहे म्हटलं, मस्त चिमण्याचा किलकिलाट आहे, म्हणून चांगलं वाटून राहिलं थोडंसं, म्हणून चला म्हटलं यावं थोडंसं लाईव्ह.
हम्म.
कसे आहे तुम्ही? मस्त मजेत ना? तसेच मजेत राहा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा.
काय?
आमचं यूट्यूब चॅनल आहे Haresh Vijekar M H बत्तीस.
हम्म त्याच्यावर तुम्ही नक्की व्हिडिओ पहा आठवणीनं.
मस्त पोट धरून हसा, <laughs> चांगली कॉमेडी व्हिडिओ असते आमचे. आता विमान आहे, आ किती जवळून विमान चाललं, अरे वा, असं वाटते का खिडकीला हात पुरवावं काय.
नाही नाही, आम्ही विमानात कधी बसू का, आमचं घर कधी दिसन त्या विमानातून विचारते कधी दिसन तर.
जवळून चाललाय ना, मस्त दिसत आहे.
हम्म कार्गो विमान आहे ते. तर झाला का तुमचा चहा पाणी? आता तुम्ही लाईव्ह आले तर नसन सगळे, म्हणजे काम तसं प्रत्येकाले तरी जुडून राहिले, त्याच्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. याच्या मागं लाईट लावू का तुम्ही? थोडंसं दिसून आलं ना थोडक्यात बसतं का? असंच राहू दे.
जसं रिअलमध्ये नाही दिसत आहे.
म्हणून व्यायाम करायचा, व्यायाम करायला सेहत चांगली राहते.
आज व्यायाम करायला वेळ झाला
व्यायाम करा केल्यानं सेहत चांगली राहते आणि बायकोला झोडपता बी येते असं काही झालं तर
आणि हसल्यानं पण हसल्यानं पण सेहत चांगली राहते, म्हणून नवीन नवीन कॉमेडी आमचे व्हिडिओ बघत राहा.
म्हणून. आणि बायकोला झोडपाच्या कमी येते, त्याचा काही विषय नाही जर राग आला तर. म्हणून चांगला व्यायाम करा, चांगली बॉडी बना तुम्ही अशी.
रेनकोट आणते, काढते ना, घडी करून ठेवत नाही ना काय नाही, धरते तशीच ठेवते गयाठ्यासारखी, मस्त गिटारासारखं.
तर तुम्ही आमचे व्हिडिओ तो खऱ्याचा भरपूर शेअर केला, त्याच्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद, आभार मानते आम्ही तुमचे. असंच आमच्या डोक्यावर असाच तुमचा आशीर्वाद असू द्या आणि चांगले चांगले कॉमेडी व्हिडिओ बघत जा.
आणि तुमच्यामुळं आम्ही समोर चाललो, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमच्यामुळेच आम्ही समोर चाललो ना.
तर आभाळ आभाळ जास्त आहे म्हणून असं चेहरा दिसते, आभाळ खूपच आहे, काळ काळा आभाळ आला आहे, चांगलं नाही दिसत आहे.
हम्म. पण इकडे पाहू, हे बरं इकडे येत आता ये.
अरे बा, कुठे कुठे कसं दिसते?
पण कॅमेरा ये खाली, ये, ये, ये. या बसा.
कसा कसा करताय?
मग चूल पेटवतो.
कुठे बसलं तरी सारखंच आहे.
मेरा भाई दिखा क्या? मी थोडंसं स्टँड खाली घेतो. पाय पाय सांग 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 सांग.
बस ना, किती करता?
बस.
हातपाय धुदिले, रांगोळी काढली तर बस होते ना. जे कोणी आम्हाला पाहत असन त्याच्यामधले कोण कोण आमचे व्हिडिओ बघते ते सांगा लवकर कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये.
आता आलो लेवल, आलो आहे लेवल.
बरोबर स्टँड बरोबर लागलं नव्हतं तरी एक लावलंच नाही माणसाने.
हम्म तरी स्टँड बरोबर आहे. एक अशी उच्च डिस्टन्स साईड थोडीशी. आत्ता जमला घरच्या सारखा आहे ना. तर सांगा कसं काय तुमच्या इकडे, सांगा पाणी गिनी सांगा कसं काय तर.
आमच्या इकडे तर पाणी चालू आहे बापा, एका महिन्यापासून पाणी चालू आहे.
म्हणजे भरपूर पाणी चालू.
अजिबात उघाड देत नाही आहे ना कपडे धुवाले ना कपडे वाळवाले. कपडे वाळवाव तर वाळवाव कसे, फुका मारू मारू.
तर आम्ही आता तुमच्या मार्फत लोकांपर्यंत लोकप्रिय होऊन राहिलो आता. म्हणजे तुम्हीच आमचे व्हिडिओ शेअर करता, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. जास्त बोलू शकत नाही, तोंडाला फोडं आले, फोडं आहे फोडं तोंडाले, त्याच्यामुळे जीभ पलटायला वेळ लागते.
जास्त बचर बचर करते नाही म्हणून द्यायच्या तोंडाले फोड आले.
तरी फेसबुकवर आमचे भरपूर आहे, म्हणजे यूट्यूबपेक्षा फेसबुकवर भरपूर म्हणजे फॉलोअर स्पीडनं वाढून राहिले. आता यूट्यूबवर वाढून राहिले, कारण तुम्ही आमचे व्हिडिओ भरपूर शेअर करताना त्याच्यामुळं यूट्यूबवर आमचे फॉलोवर त्याच्यावरही वाढून राहिले. तर असा विषय आहे. तुम्हाला आमची आम्ही आता घर तर दाखवलं नाही, फक्त दरवाजा दिसून राहिला. आम्ही बसलो दरवाजात. एवढ्या सकाळी लाईव्ह होतो, कोणी येत नाही.
सगळेजण असे करून असन झोपून मोबाईल पाहत, कोणाकोणाचा तोंडावर मोबाईल पडते
कोणी कोणी ब्लँकेटच्या अंदर असन,
एवढ्या वेळपर्यंत. नाही, आम्ही झोपतो, आम्ही झोपतो म्हणा लेकरायला कधी सुट्टी असली तर शाळेला.
कोणी कोणी ब्लँकेटच्या अंदर असन पाहत, कोणी कोणी बायको झोपली असन, नवरा झाडझूड करत असन अंगणात, असं असू शकते.
हम्म. हा, असं शकते.
बायको झोपली असन, कारण बायको लवकर उठत नाही, तर हे सकाळी उठते, झाडझूड करून टाकते, पाला पाचोळा वेढते, मेंढक्या गिंडक्या उचलते, गेंड गेंडरं उचलून फेकते.
हम्म, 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 हम्म. हा.
त्याबद्दल चांगलं आहे, म्हणजे त्रास नाही. मी झोपून असतो, हे सकाळी उठते.
काही मेंढक्या नाही उचलत नाही, शिदोडं नाही उचलत मी. <laughs> फक्त पालापाचोळ्याला झाडं आहे ना आमच्या घरी, पालापाचोळाच खूप सावटा लागते.
तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि अजून कोणत्या कमेंट्स आहे म्हणजे कंटेंट चांगले बनवतं का नाही बनवत ते आम्हाला सांगा. सबस्क्रायबर आमचे वाढून राहिले थोडे थोडे. आणि कंटेंट तुम्हाला कसे वाटते जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये.
अशा मस्त चिमण्या येते आमच्या अंगणात, चिव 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 करत राहते मस्त.
चिम चिमण्या येते मस्त, कावडे बोंबलते, मिठ्ठू येते पूर्ण. आणि घर विचार बसला होता काय.
या झाडावरच मिठू आलता परवाच्या दिवशी मस्त. ह्या ह्या पपईच्या बाजूमध्ये हे नाही बाबीच्या झाड, तिथं बसला होता, पण हात नव्हता पुरा.
आणि मस्त मोकळं वातावरण आहे आमच्या घरी, मस्त झाडं आहे, शुद्ध हवा भेटते.
मस्त झाड आहे, त्या झाडाला फुलं बी मस्त आहे.
शंभर टक्के शंभर
<laughs> एवढे फुलं आहे का अरे बापरे, झाड असं लाल लाल दिसते, भरून गेलं पूर्ण.
शंभर टक्के
जास्वंदचं झाड आहे, गुलाबाच्या तर पूर्ण पूर्ण झाड लाल गुलाबी गुलाबी झालं आहे मस्त. दाखवतो मी तुम्हाला हा थोडा वेळानं.
शंभर शंभर टक्के शुद्ध हवा भेटते, शंभर टक्के शुद्ध हवा भेटते.
आता एवढे जण जुळले पण बोललं एकही जण नाही. <laughs>
नाही आता ते सगळे पाहून राहिले असेल ना, एवढे सगळे अचानक कसे अचानक पाहुणे कसे गायले आपल्या घरी बा असं त्याला वाटत असेल. एकवीस जण जुळले, ते फक्त पाहून राहिले पण बोलायची इच्छा नाही होऊन राहिली.
चला, पावसाळ्यातच मस्त आता बरोबर गणपती गौरी गणपती आता मस्त फुलं लागून राहिले. हा बद बद हा बद बद लागले फुलं, पांढरे गुलाबी पिवळे जास्वंदचे फुलं आहे, सदाफुली आहे, बाप्पा बाप्पा बाप्पा, लालवाला डार्क गुलाब आहे, गुलाबी गुलाब आहे, ऑरेंज आहे, पांढरा गुलाब आहे,
सगळे गुलाब मी चाल सगळे गुलाब मी चालले म्हटलं तुला आवडते काय गुलाबाची लता
अस्टर आहे, शेवंती आहे, बापरे आहेच आहे. आणि तसे तर झाडं लयच आहे शोचे,
गुलाब मी आणले म्हटलं सगळे नाही पाहिजे म्हणे, हे हे कोण नाही पाहिजे म्हणे, का बाया येते म्हणे नुसते फुलं तोडाले म्हणून पाहिजे नाही म्हणे.
सगळेच आहे सगळेच आहे, सगळेच फुलं तोडून नेते.
मग मला जास्त गुलाब जास्त आवडते. मग आणि हे तर जास्वंदाचं झाड तर असं आलं बहरून आमच्या घरी,
हे बी आहे, हे बी आहे, पाहून घ्या, हे दिसलं.
जास्वंदाचं झाड एवढं भरून आलं आमच्या घरी, फुलंच फुलं पूर्ण फुलंच फुलं लागले.
सगळे पाहून राहिले.
आता पाणी आता आता याले हे फुटून राहिले पानं, हे लवकर स्पीडनं वाढून राहिले. हे समोरचं, हे समोरचं, हे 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 शोचं
कोणतं हे? हा, ते वाढून राहिलं,
याले फुटले तीन पानं. ते पुसत राहायला लागते, पुसायला लागते त्याला, ते तीन पानं पुसायला लागते त्याचे.
वाढून राहिलं नाही, एवढंच आहे.
वाढून तीन पानं फुटले त्याला.
ठीक ना, आपण आला तेव्हाच ते एवढं होतं.
नाही नाही नाही, हे तीन पानं मी मोजले ना, तीन पानं मोजले. चला तुम्हाला फुलं दाखवतो आता मस्तपैकी.
दाखव बरं फुलं. मी मी कॅमेरा घेऊन येतो मागं मागं.
नाही नाही, मोबाईलवर सकाळी सकाळी आम्हाला तर मोबाईल नाही घ्यायला भेटत.
हां,
इकडे दाखवा ना. चला
तुला फुलं दाखवतो तुम्हाला.
चला तुम्हाला आता फुलं दाखवतो पा. माझं जास्वंदची फुलं पहा. हा एक जास्वंद पुरे शेंड्यापर्यंत फुलं लागली आहे. ह्या इकडे, ह्या इकडे, ए हे
हे फुलं दाखवतो पूर्ण. हे फुलं पहा, झूम करून दाखवतो आहे. मस्त दिसते फुलं याच्यात. ते दाखव, ते दाखव. पिवळा गुलाब, लाल गुलाब तो दाखव ना, नारंगी गुलाब.
हा आहे मस्त डार्क वाला लाल गुलाब, वेल्वेट वेल्वेट सारखं आहे. हा आहे गुलाबी, हा आहे गुलाबी, किती मस्त. हा आहे पिवळा, पिवळा गुलाब.
जेव्हा याले फुल लागल ना असे मस्त, असे मस्त दिसन, तर पूर्ण फुल लागन तेव्हा.
फुलं मस्त आहे ते. पुरं झाड पूर्ण भरून गेलं पुरं गुलाबाच्या फुलानं पूर्ण भरून गेलं. हे पूर्ण मागं पुढं पूर्ण पाकळ्या गळून राहिल्या आहे. पूर्ण असं म्हणजे गुलाबी गुलाबी झालाय मस्त झाड, असं मस्त वाटते.
हे जर स्नॅप याच्यामध्ये असतं ना फेसबुकवर, अधिक मस्त गर्द दिसलं असतं, पण आहे नाही त्याच.
चक्रीचं पुरं पांढरं झालाय आणि पांढरं तर झालंच झालं, पण रोज सकाळी उठलं का असा पाला पाचोळा आणि फुलं नुसते झाडत राहावं लागते.
चक्रीचं झाड आणि त्याच्या चक्रीच्या झाडावर अळ्या बी मस्त टर टर.
अळ्या बी खूप राहते. पाच सहा अळ्या काढून फेकल्या याच्यावरच्या.
हा, हे बा, हे फुलं म्हटलं हे
ते अस्टरचे आहे,
अष्टरचे ते कोणते आहे? मग झाड लावलं
ते शेवंती आहे, हे अस्टर आहे. चला तुम्हाला आता आमच्या घरचे शोचे झाडं दाखवतो.
हे अस
हे बघा, कोणत्या कोणत्या झाडाचे नाव नाही आहेत, कारण सगळे झाडाचे नाव आहे म्हणा. वा किती मस्त आहे. हे हे लावा लागते मोठ्या कुंडीत आपल्याला. हे छोटी झाली थोडीशी कुंडी, याच्यापेक्षा थोडी एवढी एवढी पाहिजे नव्हती. आणि ते जर खाली वाढली, खाली लावलं ना हे बहुत स्पीडनं वाढते झाड ते. आणि हे आपली, हे तर माहीतच आहे विद्या बालन. <laughs> हे तर माहीतच आहे तुम्हाला, सगळ्यांना माहीत आहे हे झाड. हे झाड कशाचं आहे म्हणून. हे झाड आहे.